नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या व्हिडिओची टॅगलाईन वाचून तुम्हाला जरा आश्चर्य वाटेल. तुम्ही करताय का कोणावर जादूटोणा? ही टॅगलाईन वाचून थोडंसं आश्चर्याचं हे वाटेल तुम्हाला. पण एक घटना माझ्यासोबत अशी घडली ज्याच्यामुळं मला असं वाटलं की हा व्हिडिओ बनवावा. ह्याची पार्श्वभूमी किंवा ही घटना काय आहे हे मी तुम्हाला पुढं या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र शासनाने 2013 साली महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन कायदा 2013 या अनुषंगाने कायदा पास केला होता. तो कायदा 2024मध्ये संमत झाला, पास झाला. हा कायदा काय आहे मित्रांनो, तर तुम्ही कुठल्याही चुकीच्या उद्देशाने एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर जर तुम्ही जादूटोणा करत असेल, काळी जादू करत असेल, काहीतरी लिंब किंवा बाहुल्या किंवा टाचण्या टोचून त्यांच्या नुकसान व्हावं ह्या उद्देशाने जर तुम्ही कुठलंही कृत्य करत असाल तर ते अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या अंतर्गत येतं. आणि या कायद्याला महाराष्ट्रामध्ये 6 महिन्यांपासून 6 वर्षापर्यंतची शिक्षा आहे मित्रांनो. आता हे सांगण्याचा उद्देश काय आहे किंवा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे, तर त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो की हे याच्या अगोदरही बऱ्याच वेळा माझ्यासोबत असं घडलेलं होतं, परंतु त्या गोष्टीकडे मी कानावळा करत होतो किंवा इग्नोर करत होतो की जाऊ दे, चुकून अशा गोष्टी घडत असतील, आपल्याच बाबतीत हे घडते असं काही नाही, चुकून ह्या गोष्टी आल्या असतील असं मला वाटत होतं. परंतु काय आलं, येत्या एक 4-5 दिवसापूर्वी माझ्या गाडीच्या चारी चाकांच्या जवळ लिंब आणून ठेवलेली होती. ती लिंब कापलेली होती, त्याच्यामध्ये काय कुंकू बिंकू ते टाकून सगळं ते विधी करून सोपस्कर करून ते माझ्या गाडीच्या चारी चाकांच्या जवळ आणून ठेवली होती. मीही गेल्या आठवडाभर माझी मोठी गाडी बाहेर न काढल्यामुळं मलाही या गोष्टी काही समजल्या नाही. आज ज्यावेळी सकाळी आमचा गाडी साफ करणारा ज्यावेळी आला, तोही 4-5 दिवस आलेला नव्हता, त्याच्यामुळं ते कळण्याचं पण काही कारण नव्हतं. आज तो आल्यानंतर त्यांनी ह्या सर्व गोष्टी प्रकार बघितला, त्याचे फोटो मला पाठवले आणि मग हा सर्व प्रकार उघडकीस आला. बरं, या गोष्टी याच्या अगोदरसुद्धा बऱ्याच वेळा घडलेल्या होत्या, पण ते मी जाणून बुजून त्या टाळल्या की त्या आपल्याबरोबर घडलेल्या नसतील, की आपले कोणाबरोबर वाईटपण आहे, आपलं कोणाबरोबर दुश्मनी आहे, की अशी लोकं आपल्याबद्दल का वाईट करतील, हा विचार कधी आपल्या मनात नव्हता. पण आज ते स्पेसिफिकली जेव्हा चारही चाकांच्या जवळ या सर्व गोष्टी आढळल्या त्यावेळी लक्षात आलं की आपल्या हितचिंतकांची संख्या सध्या वाढलेली दिसते, त्याच्यामुळं अशा प्रकारचे प्रकार हे घडतात आहे. तर मला या गोष्टीतून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे नक्कीच सांगायला आवडेल की ह्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा यांच्या नादी लागू नका. दुसऱ्याचं वाईट करून आपलं चांगलं होईल ह्या स्वप्नामध्ये जगू नका. तुम्हाला तुमचं चांगलं करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कष्ट करावे लागेल, मेहनत करावं लागेल आणि त्याचं फळ तुम्हाला परमेश्वर नक्कीच देईल. पण दुसऱ्याचं वाईट करून जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं भलं होणार आहे, तर या गोड गैरसमजातून वेळीच बाहेर या. कारण असं करणारे अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांची सर्व आयुष्य बरबाद होतं. हे काही लोकांच्या बाबतीत आपण याच्या पाठीमागे समाजामध्ये आपण बघत आलो आहे की चुकीचे कृत्य करणारे किंवा अशा प्रकारची जी चुकीचे कर्तव्य करणारी जी लोकं असतात त्यांचा शेवट खूप वाईट होतो आणि त्यांचं मरणही खूप वाईट असतं. त्यामुळं अशा कुठल्या गोष्टींमध्ये किंवा बाबा बुवांमध्ये न पडता आपल्या कष्टावर फोकस करा. दुसरा कष्ट करतोय, त्याची प्रगती होती आहे, तर त्याच्यावर जाळण्यापेक्षा किंवा त्याच्या प्रगतीच्या आड येण्यापेक्षा आपली रेषा उंच करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. त्याच्यासाठी काय मदत लागली तर तुम्ही माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्याची मदत घेऊ शकता. मी नक्कीच प्रामाणिकपणे तुम्हाला मदत करेन. परंतु अशा प्रकारचे कुठलीही कृत्य करताना इथून पुढं जर आपण आढळला किंवा जर आपण सापडला तर तीच लिंब मिरच्या टाचण्या तुमच्या गळ्यात घालून तुमची वरात पोलीस स्टेशनपर्यंत नक्कीच नेली जाईल आणि मग तुम्हाला 6 महिन्यापासून 6 वर्षापर्यंत जेल होऊ शकते. याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे आणि या माध्यमातून आपल्याला एक जनजागृतीसुद्धा करता येईल या भावनेतून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जो कोणी व्यक्ती किंवा महिला किंवा कोणी अशा प्रकारची जर कृत्य करत असेल तर त्यांनी वेळी सावध व्हा. आपण आता कायद्याच्या कक्षेत आहेत. अशा प्रकारचे कृत्य हे कायद्याने, फौजदारी कायद्यानुसार गुन्हा आहे आणि याच्यासाठी तुम्हाला जेल नक्कीच होऊ शकते. तर माझी सर्वांना विनंती आहे की चुकीच्या मार्गाने कुठलेही कृत्य करू नका. आपले जे काय आहे ते आपल्या कष्टाने यांनी सर्व मिळवा, ते तुम्हाला अखंड आयुष्यभर टिकल. दुसऱ्याचं वाईट करून तुम्हाला आयुष्यात कधीही सुख, समाधान, समृद्धी आणि ऐश्वर मिळू शकत नाही. ह्या संकल्पनेतून जे कोणी बाबा बुवा तुम्हाला या चुकीच्या मार्गाला नेत असतील तर त्यांच्यापासून लांब जा, परमेश्वराला शरण जा, सद्गुरूची सेवा करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश नक्की मिळेल. चला थांबूया या ठिकाणी आणि या सर्व कृत्य करणाऱ्यांना शुभेच्छा देऊ. BALA PARHAD एका सर्वसामान्य कुटुंबातून खूप कष्टाने आणि मेहनतीने या ठिकाणापर्यंत पोचलेला आहे. तुमच्या 5-10 रुपयांच्या लिंबाने त्याला काही फरक पडणार नाही, कारण त्याचं धार्मिक अधिष्ठानसुद्धा खूप मोठं आहे आणि गोरगरिबांचा आशीर्वाद आणि आया बहिणींच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोचलो आहे. तुमच्यासारख्या अशा कृत्य करणाऱ्या व्यक्तींमुळं BALA PARHAD थांबणार नाही, उलट त्याची प्रगती आणखीन जास्त होईल. तुम्ही जेवढं वाईट कृत्य दुसऱ्याबद्दल करसाल समोरच्याची प्रगती तेवढीच चांगली होईल. ही भावना कायम लक्षात ठेवा आणि चुकीच्या गोष्टीपासून परावृत्त व्हा आणि वेळीच थांबा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.